शिरोळ तालुका कोळी समाज शिक्षण विकास मंडळ जयसिंगपूर व जयसिंगपूर शहर कोळी समाज संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं महर्षी वाल्मिकी कोळी समाज मंदिर जयसिंगपूर इथं जयसिंगपूर नगरपालिका व शिरोळ नगरपालिका क्षेत्रातील कोळी समाजातील नवनिर्वाचित नगरसेवकांचा भव्य सत्कार समारंभ रविवारी उत्साहात पार पडला. या सत्कार सोहळ्यात जयसिंगपूर नगरपालिकेतील विजयी नगरसेवक गिरमल कोळी तसेच शिरोळ नगरपालिकेतील विजयी उमेदवार विजय आर्गे, राहुल कोळी, शाहू कोळी व सौ रेखा कोरे यांच्या मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. हा सत्कार सचिन माने, अप्पासाहेब कोळी, अशोक कोळी, प्रमोद भोजे, अनिता कोळी व निर्मला कोळी यांच्या हस्ते करण्यात आला. नवनिर्वाचित नगरसेवकांनी समाजाच्या विश्वासाला पात्र ठरून विकास कामासाठी कटिबद्ध राहण्याची भावना व्यक्त केली. एकजूट, सामाजिक बांधिलकी व नेतृत्व घडवण्याचा संदेश देणारा हा सत्कार समारंभ अत्यंत प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमप्रसंगी शहाजी कोळी, कुमार नाईक, गजेंद्र कोळी, संजय कोळी, संजय आ कोळी, नारायण कोळी, संदीप कोळी, संतोष कोळी, कपिल कोळी, विशाल कोरे, सुरेश कोळी, दीपक बा कोळी, शिवाजी कोरे, सुशांत चव्हाण, दीपक कोळी, रोहित कोळी, महादेव कारदगे, शेडबाळे साहेब यांच्यासह कोळी समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.